मराठा आरक्षणाच्या निर्णयामध्ये मी अडथळा आणला असं शिंदेंनी म्हटलं तर राजकीय संन्यास घेईन, जरांगेंच्या आरोपावर देवेंद्र फडणवीसांचं विधान. मराठा आरक्षणाच्या कायद्यामध्ये फडणवीसांची भूमिका महत्त्वाची, फडणवीसांच्या वक्तव्यावर शिंदेंचं स्पष्टीकरण. मराठा आरक्षणासाठी आम्ही एकत्रित निर्णय घेतले, शिंदेंची स्पष्टोक्ती. महायुतीमध्ये चमकोगिरी करणाऱ्या रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घ्या, रामदास कदमांची फडणवीसांकडे मागणी. चव्हाणांच्या निष्क्रियतेमुळेच मुंबई गोवा महामार्ग अपूर्ण, रामदास कदम यांचा गंभीर आरोप. रामदास कदमांचं वक्तव्य कोणत्या युती धर्मात बसतं, देवेंद्र फडणवीस यांचा सवाल. अशा वक्तव्यानं भाजपचीही मनं दुखावतात, फडणवीसांची प्रतिक्रिया. रवींद्र चव्हाणांबद्दल रामदास कदम यांचं वक्तव्य अपरिपक्व, NDTV मराठीशी बोलताना प्रवीण दरेकरांचं मत. कदमांच्या वक्तव्याची शिंदेंनी दखल घ्यायला हवी, दरेकरांची अपेक्षा. एमआयएमचे मुंबई अध्यक्ष फैयाज अहमद यांना पदावरून हटवल्यामुळे जोरदार राडा. अहमद समर्थकांकडून इम्तियाज जलील यांच्या विरोधात घोषणाबाजी. एमआयएम मधले अंतर्गत वाद चव्हाट्यावर. कुडाळ शहरात आयोजित करण्यात आलेल्या रॅली दरम्यान शिवसेना ठाकरे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी. वरळी कोळीवाड्यामध्ये नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी. आदित्य ठाकरेंनी कोळी बांधवांसोबत धरला ठेका. वर्सोवा कोळीवाड्यातही नारळाची उत्साहात मिरवणूक. पारंपरिक वेशभूषा करत कोळी बांधव मिरवणुकीत सहभागी. समुद्राला नारळ अर्पण करून आजपासून पुन्हा एकदा मासेमारीला सुरुवात.